सकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांच्या सुमारास नागपूरच्या हुडकेश्वर हद्दीतील मानेवाडा ते उदयनगर चौक परिसरात ही घटना घडली. फिर्यादी एकसष्ट वर्षीय मुकुंद कृष्णाजी डोंबडे हे भाग्यलक्ष्मी हॉल समोरून मॉर्निंग वॉकसाठी जात असताना एका अनोळखी दुचाकी चालकाने त्यांच्या गळ्यातील दोन तोळ्यांची सोन्याची चेन, जी पानाचे आकाराचे लॉकेट असलेली होती, ती हिसकावून पळ काढला. या घटनेची माहिती नियंत्रण कक्षाला मिळताच तात्काळ घटनास्थळी पोलीस पथकाने धाव घेतली आणि तपास सुरू केला. हुडकेश्वर पोलीस ठाण्यात अपराध क्रमांक सातशे अडोतीस ऑब्लिक पंचवीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन गुन्हे शाखेच्या पथकाने तातडीने तपास चक्रे फिरवली. घटनास्थळावरील तसेच इतर परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करण्यात आली. यासोबतच गुप्त बातमीदारांकडून मिळालेल्या ठोस माहितीच्या आधारावर पोलिसांनी अवघ्या दोन तासात आरोपीला जेरबंद केले. आरोपीचे नाव हर्षल धनराज चौधरी असून तो संजय गांधीनगर मानेवाडा रोड हुडकेश्वर येथील रहिवासी आहे. सखोल विचारपूस केल्यानंतर आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली आणि त्याच्याकडून चोरीला गेलेला संपूर्ण मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील कायदेशीर कारवाईसाठी आरोपी आणि मुद्देमाल हुडकेश्वर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे. ही कौतुकास्पद कारवाई पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त डिटेक्शन राहुल माकणीकर आणि सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर अभिजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.